राज्याचे विरोधी पक्षनेते radhakrushna vikhe पाटील यांना पुत्रप्रेमापोटी congress पक्षाला रामराम करावा लागण्याची शक्यता आहे. शनिवारी लोणीत झालेल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत हा सूर उमटला. congress पक्ष sujay विखेंसाठी राष्ट्रवादीकडून आपली जागा काढून घेऊ शकत नसेल तर त्यांनी भाजपात जावं असा आग्रह धरला जातोय. मुख्यमंत्री देवेंद्र fadanvis आणि vikhe यांची मैत्री सर्वश्रुत आहे. त्यामुळं आता नक्की काय घडतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. राज्याचे विरोधी पक्षनेते आणि congress पक्षाचे वजनदार नेते radhakrushna vikhe पाटील हे पुत्रहट्टापायी लवकरच भाजपामध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. शनिवारी प्रवरानगर इथे झालेल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात त्यांनी याबद्दलचे तसेच स्पष्ट संकेतच दिलेत. डॉक्टर sujay नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असून कार्यकर्त्यांनी कामाला लागावं असे आदेश radhakrushna vikhe यांनी दिल्यामुळं अनेक तर्कवितर्कांना उधाण आलंय. त्यांनी आपला पक्ष स्पष्ट केला नसला तरी sujay vikhe हे नगर दक्षिणची लोकसभेची जागा भाजपाच्या तिकिटावरच लढवतील असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. त्याबद्दल चर्चा देखील सुरू झाल्यात. नगर जिल्ह्यात शिर्डी आणि नगर असे दोन मतदारसंघ आहेत. शिर्डी काँग्रेसकडं तर नगर rashtravadi काँग्रेसकडं अशी विभागणी दोन्ही काँग्रेसमध्ये अगोदरपासूनच झाली आहे. 2009मध्ये शिर्डी लोकसभा मतदारसंघ राखीव झाला, तेव्हापासून नगरवर vikhe पाटलांचा डोळा आहे. मात्र नगरची जागा rashtravadi काँग्रेसकडं असल्यानं हा मतदारसंघ काँग्रेसच्या vikhe यांना सोडण्यास शरद पवार यांनी स्पष्टपणे नकार दिला. त्यामुळं vikhe यांची कोंडी झाली आहे. sujay vikhe यांनीही अपक्ष लढवण्याचा इशारा देऊन दबाव वाढवला होता. असं असलं तरी vikhe यांचे खासदारकीचे स्वप्न साकार करायचं असेल तर भाजपामध्ये जाण्याशिवाय पर्याय नाही आणि तसा हट्टच sujay यांनी वडिलांकडे धरल्याचं समजतंय. radhakrushna vikhe यांनी शनिवारी प्रवरानगरमध्ये शिर्डी विधानसभा मतदारसंघातील समर्थक कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. या राजकीय मेळाव्यात कार्यकर्त्यांची मतं त्यांनी जाणून घेतली. sujay vikhe यांनी अपक्ष लढण्यापेक्षा भाजपातून लढावं असा आग्रह कार्यकर्त्यांनी धरला. कार्यकर्त्यांची मतं ऐकून घेतल्यानंतर radhakrushna vikhe पाटील यांनी sujay vikhe हा नगरमधून कुठल्याही परिस्थितीत निवडणूक लढवणारच असून तुम्ही कार्यकर्त्यांनी सुजयला साथ द्यावी, आत्तापासूनच कामाला लागावं असे आदेशच दिले आहेत. sujay कोणत्या पक्षाकडून लढणार हे radhakrushna vikhe यांनी अद्यापपर्यंत स्पष्ट केलं नाही. radhakrushna vikhe हे पुत्रहट्टापोटी भाजपामध्ये जातील आणि sujay vikhe हे नगरमधून भाजपाकडूनच निवडणूक लढतील अशी सध्या तरी चिन्ह आहेत. तसं घडलं तर ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसला मोठं खिंडार पडणार आहे. नगर जिल्ह्यात भाजपा प्रभावी होणार असून मुख्यमंत्री देवेंद्र fadanvis आणि radhakrushna vikhe पाटील यांची जुनी दोस्ती हे नातं अधिक घट्ट करून जाण्याची शक्यता आहे. Bureau report, news desk, महानगराची lifeline, ahmednagar.